नमस्कार, मराठी किचन विथ सवितामध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण वाळवणाच्या रेसिपीजमध्ये बनवणार आहोत ज्वारीचे पळी पापड. हे पापड इतक्या सोप्या पद्धतीने दाखवले आहेत की अगदी कोणालाही जमतील इतके सोपे आहेत. त्याचबरोबर हे पापड खायलाही छान लागतात, तसेच करायलाही तितकेच सोपे आहेत. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. ज्वारीचे पापड बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो ज्वारी घेतली आहे. तुमच्या गरजेप्रमाणे तुम्ही ज्वारी घ्या, कारण पापड बनवण्यासाठी पिठाचे प्रमाण घ्यायचे आहे, त्यामुळे ज्वारीचे वजनी प्रमाण घेण्याची गरज नाही. आता ही ज्वारी स्वच्छ निवडून घ्या व ती दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायची आहे, म्हणजे ज्वारीला लागलेली सगळी पावडर व धूळ निघून जाईल. ज्वारी दोन ते तीन वेळा धुतल्यानंतर यातील पाणी काढून घ्या. ज्वारी स्वच्छ धुवून घेतल्यानंतर ती भिजण्यासाठी यात भरपूर पाणी घाला. आता ही ज्वारी भिजण्यासाठी तीन दिवस झाकून बाजूला ठेवायची आहे. यासाठी सकाळीच ती भिजत ठेवा व दररोज सकाळी व रात्री यातील पाणी काढून त्यात दुसरे पाणी घालून ठेवा. दर बारा तासाच्या अंतराने ही प्रोसेस करायची आहे. आता हे मी सकाळी भिजत घातले आहे, तर रात्री यातील मी पाणी काढून दुसरे पाणी बदलणार आहे. ही टीप फार महत्त्वाची आहे. हे पहा, तीन दिवस झाले आहेत. आता यातील पाणी काढून घेऊया व पुन्हा ही धुवून घ्यायची आहे. धुवून घेतल्यानंतर ही ज्वारी एका कापडावर व्यवस्थित पसरून घ्या. आपल्याला ही ज्वारी घरातच सुकवून घ्यायची आहे, उन्हात अजिबात सुकवायची नाही. तुम्ही ही फॅनखालीही सुकवू शकताय. पाच ते सहा तास ही ज्वारी व्यवस्थित सुकवून घ्यायची आहे. तर हे पहा, पाच ते सहा तास झाले आहेत. ज्वारी व्यवस्थित सुकली आहे, अजिबात ओली नाही. आता ही ज्वारी थोडी थोडी मिक्सरच्या भांड्यात घेऊन याचे रवाळ पीठ बनवायचे आहे. जर तुम्ही जास्त प्रमाणात ज्वारी घेतली असाल तर तुम्ही ती गिरणीतूनही रवाळ अशी दळून आणा. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यात अशी रवाळ दळून घेतली आहे. पीठ दळल्यानंतर एका परातीत पुरणाची चाळण घ्या. पुरणाच्या चाळणीने हे चाळून घ्यायचे आहे, म्हणजे छान रवाळ असे पीठ मिळते. ज्वारीचा कोंडा चाळणीत राहतो. पीठ पुरणाच्या चाळणीने चाळून घ्या. पिठाची चाळण वापरली तर रवाळ पीठ तयार होणार नाही. पीठ चाळून घेतल्यानंतर या चाळणीत असा कोंडा उरतो. हे पहा, पापडासाठी लागणारे पीठ तयार झाले आहे. छान रवाळ असे पीठ झाले आहे. हे पीठ कोणत्याही एका भांड्यात मोजून घ्या. एखाद्या पातेल्यात, कपात, कोणत्याही भांड्यात मोजून घ्या, म्हणजे त्याच भांड्याने पाण्याचे प्रमाण घेता येईल. हे पहा, मी एका बाउलमध्ये हे पीठ मोजून घेतले आहे. आता यानंतर गॅसवरती मी एक जाडबुडाचे पातेले घेतले आहे. पापड करताना नेहमी जाडबुडाचे पातेले वापरायचे आहे. आता या पातेल्यात पाणी मोजून घेऊया.
या पातेल्यात मी चार बाउल पाणी घालणार आहे. ज्या बाउलने आपण पीठ मोजून घेतले आहे त्याच बाउलने पाणीसुद्धा मोजणार आहे. हे प्रमाण योग्य आहे. पाण्याचे प्रमाण व्यवस्थित घेतले तर पापड अजिबात बिघडत नाहीत. आता या पातेल्यावर झाकण ठेवून हे पाणी उकळून घेऊया. पाणी गरम होईपर्यंत दुसरीकडे एका मोठ्या भांड्यात तयार केलेले पीठ घ्यायचे आहे. आता या पिठात अर्धा बाउल पाणी घालून पीठ भिजवून घेऊया. या पिठातील सर्व गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. ज्या भांड्याने तुम्ही पीठ मोजून घ्याल त्याच भांड्याने पाणीसुद्धा मोजून वापरायचे आहे. हे पहा, या प्रकारे हे पीठ तयार केलेले आहे. तुम्ही पाहू शकता या पिठात एकही गुठळी दिसत नाही. आता पाणीसुद्धा उकळले आहे. आता या पाण्यामध्ये दोन मोठे चमचे चिली फ्लेक्स व एक चमचा मी जिरे घालत आहे. त्याचबरोबर इथे मी चवीनुसार मीठसुद्धा घालत आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे चिली फ्लेक्सचे प्रमाण कमी जास्त करू शकताय. आता या पाण्याला उकळी आली आहे. मसालेही यात घातले आहेत. आता गॅस स्लो करा व यात तयार केलेले पीठ घालूया. पीठ घालताना एका हाताने पीठ घालायचे व दुसऱ्या हाताने ते हलवून घ्यायचे, म्हणजे यात अजिबात गुठळी होत नाही. हे पीठ आपण सुरुवातीलाच पाण्यात मिक्स करून घेतल्यामुळे नंतर ते पिठात छान मिक्स होते व गुठळ्या तयार होत नाहीत. आता गॅस मीडियम ठेवून पीठ उकळेपर्यंत चमच्याने सतत हलवत राहायचे आहे. पिठाला चिकटपणा येईपर्यंत पीठ सतत हलवत राहायचे. ज्वारीचे पीठ शिजण्यासाठी बराच वेळ लागतो. हे पहा, सुरुवातीपासून आतापर्यंत वीस मिनिटे झाली आहेत. पीठ छान घट्ट होऊ लागले आहे. हे पापड शिजण्यासाठी कमीत कमी तीस ते पस्तीस मिनिटे लागू शकतात. पिठाला चांगला चिकटपणा येईपर्यंत पीठ शिजवायचे आहे. सुरुवातीपासून या पिठात मी साडेचार बाउल पाणी वापरले आहे. पीठ भिजवताना अर्धा बाउल पाणी वापरले होते व पातेल्यात मी चार बाउल पाणी घेतले आहे. हे अगदी योग्य व परफेक्ट प्रमाण आहे. जर तुम्हाला पाणी घालण्याची गरज वाटली तर यात गरम पाणीच वापरायचे आहे. हे पहा, पीठ छान शिजत आहे, त्यामुळे मी यात आणखी पाणी घालणार नाही. हे एकसारखे चमच्याने हलवून घ्यायचे, म्हणजे बुडाला खाली लागणार नाही. पिठाला चिकटपणा आला की पापड छान होतात, ते तुटत नाहीत, त्यांना चिरा जात नाहीत. ज्वारीचे पीठ शिजवताना एकसारखे शिजले पाहिजे, यासाठी एकसारखे हलवून घेऊया. हे पहा, यात मोठमोठे बुडबुडे येत आहेत, पण हे पीठ मात्र अजून शिजलेले नाही. आता एकूण तीस मिनिटे झाली आहेत. तर आता तुम्ही बघू शकता पीठ छान उकळत आहे, शिजत आहे.
या वेळेला गॅस एकदम स्लो करायचा व यावर झाकण ठेवून आणखीन पाच मिनिटे हे पीठ शिजवून घ्यायचं. असे वाळवणाचे पदार्थ बनवताना नेहमी जाड बुडाचे व मोठे पातेले वापरायचे आहे. हे पहा, पाच मिनिटे झाल्यावर तुम्ही बघू शकताय पीठ छान शिजले आहे. यात गुठळ्यासुद्धा दिसत नाहीत. आता यात दोन मोठे चमचे मी तीळ घालत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिळाचे प्रमाण कमी जास्त करू शकताय. तुम्ही पाहू शकताय पीठ सुरुवातीपेक्षा घट्ट झाले आहे. पिठालाही चिकटपणा आला आहे. पिठात बबल्सही एकसारखे यायला लागले आहेत. छान असे बुडबुडे यायला लागले की समजा पीठ चांगले शिजले आहे. आता आणखीन दोन मिनिटे हे पीठ शिजवून घेऊया. अगदी पीठ चिकट आहे, ते चांगले शिजले आहे. सुरुवातीपासून हे पीठ शिजवण्यासाठी मला तीस ते पस्तीस मिनिटे लागली आहेत. तुम्हाला कमी जास्त वेळ लागू शकतो. ज्वारीचे पीठ शिजण्यासाठी बराच वेळ लागतो, त्यामुळे हे पीठ एकसारखे हलवून शिजवून घ्यायचे आहे. ज्वारीच्या पिठाला चिकटपणा येईपर्यंत पीठ शिजवून घ्या, म्हणजे नंतर तयार होणारे पापड छान होतात. पापड वाळल्यानंतर तुटत नाहीत किंवा त्यांना तडाही जात नाही. हे पहा, पीठ छान शिजले आहे. आता गॅस बंद करून यावर झाकण ठेवायचे आहे व पीठ थोडेसे थंड करून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता पीठ आणखीन थोडे घट्ट झाले आहे. अगदी परफेक्ट असे पीठ शिजले आहे. यातील थोडेसे पीठ मी एका बाउलमध्ये काढून घेत आहे. राहिलेल्या मिश्रणावरती झाकण ठेवून घ्या, म्हणजे ते थंड होणार नाही. हे मिश्रण थोडंसं गरम असतानाच पापड घालायचे आहेत. पापड घालण्यासाठी प्लास्टिकचा कागद अंथरला आहे. तुम्ही पाहू शकताय पीठ अगोदरपेक्षा थोडेसे घट्ट झाले आहे. प्लास्टिकच्या कागदाला मी जराही तेल लावलेले नाही. आता पळीने थोडे थोडे पीठ घेऊन पापड घालून घ्या. पापड हलक्या हाताने घाला. पापड पसरताना जास्त पातळ करू नका. पापड घालताना खूप जास्त पातळ करायचे नाहीत, नाहीतर ते पलटवून घेताना तुटतात. थोडे जाडसर पापड घालायचे. पापड वाळल्यानंतर पातळ होतो, त्यामुळे थोडा जाडसर पापड घाला. तर हे पहा, अशा प्रकारे मी हे सर्व पापड घालून घेतले आहेत. हे पापड बनवणे खूपच सोपे आहेत. अगदी कोणीही बनवू शकतील असे हे पापड आहेत. अगदी नवीन बनवणारेही सहज न चुकता योग्य पद्धतीने हे पापड बनवू शकतील. पाण्याचे योग्य प्रमाण घेतले तर पापड कुठेही न चुकता बनवता येतात. हे तयार केलेले पापड मी दोन ते तीन दिवस कडकडीत उन्हात वाळवून घेतले आहेत. तुम्ही पाहू शकताय पापड अगदी छान झाले आहेत, कुठेही हे पापड तुटलेले नाहीत.
आता यानंतर हे पापड आपण तळून पाहूया. यासाठी कढईमध्ये मी थोडेसे तेल गरम करून घेत आहे. गॅस मीडियम फ्लेमवरती ठेवून हे पापड तळून घ्यायचे आहेत. हे पहा, पापड छान दुप्पट तिप्पट फुलत आहेत. मस्त असे पापड तळले जात आहेत. तर आजची रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकनही प्रेस करा. मराठी किचन विथ सविताला इंस्टाग्राम व फेसबुकवर सुद्धा फॉलो करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.